हाय, नमस्कार मंडळी. आज होता संडे आणि आज किती धमाल होणार आहे आणि किती रडारड होणार आहे बाबूची, ती मला काही सांगूच शकत नाही. आज बाबू केस कापण्याआधी त्याला मी मार्केटला घेऊन गेली. काही भाजी आणि काही सामान एक्स्ट्रा हप्त्याभराचं घेऊन ठेवायचं होतं, त्याच्यामुळे मी घेऊन गेले. त्याच्यामध्ये मला फणस दिसला आणि फणस दिसला आणि मी घेणार नाही असं कधी होत नाही, म्हणून मी पाव किलो घेतला. आणि बऱ्याचशा गोष्टी असं घेऊन ठेवते, जे म्हणजे बटाटा, कांदा आणि लेडीज लोकांना तर सर्वच अरेंज करून ठेवायला लागतं. जे वर्किंग आहेत त्यांना माहितीच आहे, 2-3 दिवसांनी कोणाला टाईम नसतो. घरी पापड नाही बनवत, त्याच्यामुळे नळे आणि असं काय भेटलं पापड तर मी मार्केटमधून घेऊन येते. लहानपणीचे दिवस आठवतात तो, 5 बोटामध्ये लांब लांब नळ्या 1 रुपयाला भेटत, त्या घालून आणि त्या खाता खाता बोटं चावायचे <laughs> आणि तेव्हा कळायचे अरे बोट चावलं गेलं म्हणून. हे लहानपणीचे दिवस सगळ्यांनाच आठवतात आपल्या आपल्या लहानपणीचे. नंतर बाबूला मी बटाटा घ्यायला गेले, तिथे हा असं चॉईस करून देत होता. बोलली ते मला दीदी पाहिजे, ते मला ती मदत तरी केलं असतं. तेव्हापासून हा आहे ना प्रत्येक गोष्टीत मदत करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे दीदी नको, मी आहे ते मी तुला सगळ्या गोष्टीमध्ये मदत करेल असं बोलून गेलं तर त्याला काहीतरी खायला हवं होतं म्हणून. आणि आम्ही पुढे गेलो तर त्याला पाहिजे होते मक्याचे कणसं. मक्याचे कणसं त्याला खूप आवडतात, बॉईल करून दिलं ना की तो खात राहतो. मग त्याला टिफिनला पण तेच हवं असतं. पुढे गेल्यानंतर आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम हेच पाहिजे तेच पाहिजे, त्याचे एवढी नखरे असतात. आणि त्याच्याकडे मी ना आंबे दिले होते, कारण त्याने हट्ट धरून घेतले होते म्हणून मी त्याच्या हातात दिले होते. वजन किती आहे तर बघ म्हणलं. आणि नंतर फायनली तो टाईम आला त्याचे केस कापायचे. इतका छान क्यूट दिसतो ना बाबू असे लांब केस असल्यावर. आणि आता तो होणार एकदम बारीक बारीक केस, टकलूसारखा दिसणार. कसा दिसणार आहे पुढे बघायलाच भेटेल, बघूया तर. आणि हे बघा मागे अंकल आहेत ना, ते पण असे लुक देत होते. त्याला बसवलं फायनली आणि त्याचा रडका चेहरा चालू झाला. आता थोड्या थोड्या वेळाने रडणार असं वाटतच होतं. त्याला मी आरशात बघत होती काय त्याचं रिॲक्शन आहे. तर ना नेहमी असंच करतो आणि त्या अंकलला पण माहिती आहे त्याच्या की हा केस नीट कापू देत नाही कधी. अरे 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 करत होता कापायला आणि त्यामुळे त्याच्या नाकात, तोंडात आणि मागे केस पडत होती, ती त्याला खाजवत होती. इतकं सतवून सोडलं, नको नको म्हणत होता. आणि शेवटी त्याने नाहीच कापली. जेवढे कापले तेवढेच घेऊन अर्धवट केस कापले आणि घरी निघाला. <laughs> मग घरी जाऊन आता शिव्याच खाणार आणि सासू मला ओरडणार असं वाटत होतं. मलाही टेन्शन. गेली आणि समजून सांगितलं काय प्रकार झाला ना, व्हिडिओही दाखवले. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा. सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, take care. Video इथेच थांबवते. Bye bye.